रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस.
मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात रांगोळी स्पर्धा व तिळाच्या पदार्थांची सजावट स्पर्धा संपन्न. सकाळ म्हणजे फक्त सूर्योदय नसतो, तर ती देवाची एक सुंदर कलाकृती असते. त्याचप्रमाणे आपले रघुवंशी महिला मंडळ यवतमाळ शहर हेही एक सुंदर कलाकृती आहे, जे बहुगुणी सख्यांच्या संगमातून तयार झालेले मंडळ आहे. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात बहिणींच्या उपस्थितींचे महत्त्व ओळखून मंडळाच्या अध्यक्षा कविता कार्या सर्व बहिणींचे आभार मानते आहे. या कार्यक्रमाची सुरुवात रुचिता लाखाणे यांच्या मधुर प्रार्थनेने करण्यात आली. त्यानंतर दीपप्रज्वलन अध्यक्षा कविता कार्या, उपाध्यक्ष राधा, सचिव हंसा, संचालिका सोनल राजा, सोनल लाखाणे तसेच सल्लागार समिती यांच्या हस्ते करण्यात आले. पास्ट प्रेसिडेंट रजनी लाखाणी, भावना कार्या, शीला हिंडोचा आणि जस्ट पास्ट प्रेसिडेंट सुषमा रायचुरा यांच्या शुभेच्छांसाठी मनपूर्वक आभार. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला कुमारी यक्षिता लाखाणी हिने मनमोहक नृत्य सादर करून सर्व बहिणींचे मने जिंकलीत. यक्षिताचे अभिनंदन करून भेट स्वरूपात कविता कार्या यांच्या वतीने पर्स देण्यात आली. भावेमंगल कार्यालयात आयोजित हळदी कुंकू आणि ओटी कार्यक्रमात रांगोळी, तिळाच्या पदार्थांची सजावट तसेच कचोरी व ढोकळ्याचा स्वादिष्ट नाश्ता यांचा सुंदर संगम झाला. त्यात मजेदार लकी लेडी गेम आणि सर्व विजेत्या बहिणींच्या उत्साहामुळे भावेमंगल कार्यालय दुमदुमून गेले. हळदी कुंकू लावून व तिळगुळ देऊन लता दावडा आणि लता बाटविया यांनी सर्व बहिणींचे स्वागत केले, त्यासाठी त्यांचेही मनपूर्वक आभार. रांगोळी स्पर्धा विजेत्या प्रथम अमृता वडेरा, द्वितीय श्रद्धा राजा, तृतीय चार्मी सांगानी, चतुर्थ वैष्णवी राडिया. प्रोत्साहन रुचिता लाखानी, लता बाटविया, मयुरी राडिया, जागृती कारिया. आणि तिळाच्या पदार्थांची स्पर्धा विजेता प्रथम आलेल्या आहेत संगीता पिपराणी, द्वितीय अरुणा अटारा, तृतीय रुचिता लाखाणी, प्रोत्साहन दिशा कारिया. या सर्व विजेत्यांना अध्यक्षा कविता कारिया यांच्याकडून मंगळसूत्र, नेकलेस, कानातले आणि नॅपकिन भेट स्वरूपात देऊन अभिनंदन करण्यात आले. दोन्ही स्पर्धांच्या परीक्षक उज्ज्वला आणि अमिता यांचेही भेटवस्तू देऊन सोनलताई राजा यांनी स्वागत केले. नोंदणी टेबलवर आपल्या ग्रुपच्या सिनियर कार्यकारिणी सदस्या दीपिका पिपराणी, लता हिंडोचा, संगीता लोक्का, नीलम राजा यांनी जबाबदारीने मेंबरशिप एंट्रीचे काम सांभाळले, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. नीलम राजा यांनी हौजी खेळासाठी दिलेल्या सहकार्याबद्दल मनापासून आभार. विशेष टीप, कार्यक्रमातील स्वादिष्ट ढोकळा रुचिता लाखाणे यांनी बनवलेला होता. अस्मिता कार्या, विशाखा हिंडोचा, जागृती कार्या यांचे मनपूर्वक आभार.